पळाला. स्वराज आणि नाग्याची सुंदर अशी गाडी पळवली. बालाजी ड्रायव्हर नेवरेकरांनी गाडी सेमीसाठी पात्र.
घ्या बापू 9 लावून घ्या आणि 9 सोडा.
घ्या नऊ लावून घ्या. एकला नाथसाहेब प्रसन्न अर्जुन बलांडे उदगीर यांचा शंकर. दोनला चैतन्य कानिफनाथ प्रसन्न भार्गवी सोमनाथ पाटील. गाड्या सुटल्या. गट क्रमांक 9 सुटला. एक बाद झाला, दुसराही माघारी गेला. तीन गाड्या पळतायत, तिघात लढत चालू. सुंदर अशा गाड्या पळतायत. इकडे लक्ष्या पळतोय. अतिशय सुंदर अशा गाडी पळते बावधनकराच्या लक्षाची. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
गडा क्रमांक 9चा निकाल. 9चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून धावली गाडी चतुर्मुख प्रसन्न अरविंद शेठ वाडकर दरेवाडी पुणे या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. पप्पू मोरे अमरापूर यांचा आदत किंग तेजा पळाला आणि त्याच्यासोबत पळाला प्रज्वल शेठ दगडे लक्षा ग्रुप बावधनकरांचा लक्षा. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. घ्या 10 लावून घ्या बापू आणि 10 सोडा.
आणि आजच्या मैदानासाठी ज्यांचं विशेष सहकार्य लाभलं असं या ठिकाणी संदीप किसन रणवरे, विजय किसन रणवरे, मधुकर किसन रणवरे, सुधाकर किसन रणवरे, सुखदेव दादासाहेब रणवरे व.